नमस्कार. सर्व तमाम महाराष्ट्रातील ओबीसी बांधवांना जय महाराष्ट्र. आज आपल्या सर्वांनाच माहीत आहे की अखंड महाराष्ट्रभर आज ओबीसीचा लढा सुरू आहे, कारण ओबीसीच्या आरक्षणावरती गदा तर येणार नाही ना, यासाठी अनेक कायदेतज्ञ कायदेशीर लढाई तर देत आहेत. परंतु काही दिवसापूर्वी आपण Prabhat Samacharवरती एक व्हिडिओ पाहिला होता की भंडारी समाज सुद्धा या लढ्यामध्ये ओबीसीच्या सक्रिय होणार आहे. तर तुम्हाला मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाहीर आवाहन करतो आहे, येणारा अठ्ठावीस सप्टेंबरचा हा रविवार आहे, हा वसईसाठी नालासोपारा वसई विरारमध्ये एक ओबीसीचा निर्धार मेळावा घेण्याच्या उद्दिष्टाने आम्ही उतरलो आहोत. मित्रांनो, सर्वांचे अभिनंदन याच्यासाठी करेन की हा निर्धार मेळावा घेण्याचे ज्यावेळी ठरलं आणि सर्व ओबीसी, आज तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये जवळजवळ जाती आणि उपजाती हे पाच हजाराच्या वरती हे ओबीसी मध्ये येतात आणि ते पाच हजाराच्या वरती येत असताना ओबीसी मध्ये ज्यावेळी मंड ओबीसीची वर्गवाही जातीनिशी वर्गवाही झाली होती तेव्हा मंडल आयोगाने त्यावेळी ओबीसीच्या जातीची संख्या तीनशे साठ अशी इतकी नोंदवली होती, पण सद्यस्थितीत त्या ती संख्या आता तीनशे शेहेचाळीसच्या आसपास आहे. मात्र आजची सिच्युएशन पाहता परफेक्ट जी गोष्ट लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे आणि यासाठी खरोखरच अनेक ओबीसीचे नेते अनेक वर्षापासून लढाया देत आहेत, पण या लढाईमध्ये एक वेगळं चित्र निर्माण आज महाराष्ट्रामध्ये झालं आहे. आणि वसईमध्ये आज जो अठ्ठावीस तारीखला ओबीसीचा निर्धार मेळावा जो होणार आहे आणि ह्या निर्धार मेळाव्यासाठी अनेक समाजातून ओबीसीचे अनेक नेते ओबीसी मध्ये दाखल होणार आहेत. आपल्या सर्वांनाच माहित आहे की ओबीसी म्हणजे सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या लोकांचा एक समूह, जो भारतीय जनतेचा बहुसंख्य अशा समाजामध्ये संख्यांमध्ये आरक्षण दिले आहे. ओबीसीचा चळवळीचा उगम या राजकीय क्षेत्रात समाजात सामाजिक आणि शैक्षणिक, आर्थिक आणि राजकीय क्षेत्रात संधी मिळावी या हेतूने झाला. ओबीसी आरक्षणाची पार्श्वभूमी भारतातील स्वातंत्र्यात अनुसूचित जाती एस सी आणि एस टी यांच्या आरक्षण लागू झालं, पण एकोणीसशे नव्वद मध्ये भारतीय राजकारणाने ओबीसीला स्वतंत्र वर्ग म्हणून मान्यता दिली आणि महाराष्ट्रात ओबीसीला एकोणीस टक्के आरक्षण दिलं. ओबीसी समाजाच्या रा, रा, राजकीय संरक्षणाचे महत्व महाराष्ट्रात आहे आणि हा मुद्दा नेहमी चर्चेत राहिलेला आहे. आपल्याला मी या सर्व गोष्टींवरती चर्चा करायचं असेल आणि सर्व गोष्टी आपल्या ओबीसी समाजापर्यंत पोहोचवायच्या असेल तर अनेक असे आपल्याकडे मातबल व्यक्ती नालासोपारा जे सोपारा सेंटर हॉल आहे, श्रीजी अपार्टमेंट सिविक सेंटर येथे सर्व चार वाजता संध्याकाळी चार वाजता उपस्थित राहणार आहेत आणि तमाम वसईतील आणि आजूबाजूच्या परिसरातील ओबीसी समाजासाठी मार्गदर्शन करणार आहेत. आज तुम्हाला सांगू इच्छितो की प्रमुख जे वक्ते आहेत सन्माननीय श्री चंद्रकांत बावकर, इतर मागासवर्गीयांचे जे ओबीसीचे नेते आहेत त्यांना ओबीसी विषयी किंवा समाजाविषयी गाढ असं ज्ञान आहे, कारण त्यामुळेच ते अनेक जागेवरती जाऊन ओबीसी संदर्भात लोकांना प्र-, लोकांना सूचित करत असतात किंवा त्यांना अनेक सूचना देत असतात की ओबीसीचा लढा पुढे कशा पद्धतीने चालला पाहिजे. त्याचबरोबर आगरी सेनेचे जे नेते आहेत आणि पत्रकार आहेत जे राजाराम पाटील, ते थोर विचारवंत आहेत आणि ते स्वतः नालासोपारामध्ये आपल्या सर्वांच्या भेटीसाठी ओबीसी संदर्भात मार्गदर्शनासाठी मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. मित्रांनो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या सर्वांना माहित आहे की ओबीसीचा जो एक लढा देण्यामध्ये अत्यंत महत्त्वाची जी व्यक्ती आहे ती म्हणजे मंगेश ससाने, जे कायदेशीर सल्लागार म्हणजे वकील आहेत. त्यांना महाराष्ट्राने अखंड ओबीसी योद्धा म्हणून आणि ओबीसीचा कार्यकर्ता असं त्यांना संबोधलं जातं. ओबीसी वेलफेअर फाउंडेशनचे ते अध्यक्ष आहेत आणि राज्यातील जाती आधारित आरक्षण धोरणांबाबत कायदेशीर लढ्यामध्ये त्यांची महत्त्वाची भूमिका आहे अशी असे ज्यांना ओळखलं जातं असे नेते हे नालासोपाऱ्यात येणार आहे. प्रमुख कारणे आणि सक्रियता महाराष्ट्रातील मराठी आरक्षणाच्या मुद्द्याशी संबंधित कायदेशीर आव्हानांमध्ये ससाने हे एक प्रमुख व्यक्तिमत्व राहिले आहे. आपल्या सर्वांना माहित आहे की महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाच्या त्यांनी विरुद्ध याचिका मराठी समाजाला आणि कुणबी समाजाला प्रवर्गात समाविष्ट करून आरक्षण देण्याच्या सरकारच्या अध्यादेशांना आव्हान देण्याचं काम या व्यक्तीने मुंबई उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयात अनेक याचिका दाखल करून केलेली आहे. त्यांनी हैदराबाद गॅझेटियरला विरोध आणि कायदेशीर आव्हान मराठ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यासाठी हैदराबाद गॅझेटमधील जुन्या नोंदी विचार विचारात घेणाऱ्या सरकारच्या निर्णयाला विरोध करणारे अशी एक व्यक्तिमत्व म्हणजे ॲडव्होकेट मंगेश ससाने आहे. ओबीसी साठी त्यांनी सत्तावीस टक्के राजकीय आरक्षण करण्यासाठी कायदेशीर वकिली केली आहे आणि जोरदार ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला सर्वांना माहिती आहे की अखिल भारतीय भंडारी समाजाचे जे सक्रिय असे अध्यक्ष आहेत आणि जे भंडारी समाजाचे एक नेते आहेत राजकीय आणि त्यांना एक बिझनेसमॅन म्हणून ओळख असलेले आपले नवीनचंद्र बांदिवडेकर हे प्रमुख उपस्थितीत नालासोपारामध्ये राहणार आहेत आणि भंडारी समाजाला ओबीसीच्या संदर्भात आवाहन करणार आहेत की या लढ्यामध्ये आपण कशा पद्धतीने उतरणार आहोत आणि हा लढा सरकारच्या विरुद्ध कशा पद्धतीने असेल आणि आमचे हक्क काय आहेत याविषयी यावरती मंथन फार मोठं मंथन होणार आहे. भंडारी समाज संस्था वसई तालुक्याचे माननीय अध्यक्ष जयवंत रुमडे यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या ओबीसी निर्धार मेळाव्यासाठी आपण सर्व ओबीसी बांधवांनी बहुसंख्य मित्रपरिवारासह उपस्थित राहण्यासाठी आवाहन करत आहे. मात्र आपण आजपर्यंत जवळजवळ एवढा मोठा ओबीसी समाज अखंड महाराष्ट्रामध्ये आहे आणि ह्यावरती विचार केला नाही. अनेक नेत्यांनी, प्रामुख्याने मी भुजबळ साहेबांचं पण नाव घेईन, त्यांनी अनेक वेळा यासाठी प्रयत्न केले आहेत आणि अनेक डॉक्युमेंट यांनी जमा केलेले आहेत. मित्रांनो, तमाम ओबीसींच्या भवितव्यासाठी किंवा तुमच्या मुलाबाळांच्या भवितव्यासाठी ओबीसीचं आरक्षण वाढवून कसं मिळेल किंवा जे आहे ते आरक्षणाला कधीही धोका पोहोचणार नाही ह्या हेतूने आपण अखिल भारतीय भंडारी समाज महासंघ आणि भंडारी समाज संस्था वसई तालुका यांच्या संयुक्त विद्यमानाने अठ्ठावीस जो सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोपारा येथे जो निर्धार मेळावा घेतो आहे, या निर्धार मेळाव्याला आपण सर्वांनी बहुसंख्य आपले आपेष्ट मित्रमंडळी, परिवार यांना घेऊन येऊन या थोर विचारवंतांचे, कायदेशीर सल्लागारांचे, जे खरोखरच ओबीसीसाठी आयुष्यभर लढतायत आणि यापुढे लढणार आहेत, असे विचार ऐकायचं असेल तर तुम्ही वाट कसली पाहताय? नक्की यायचं आहे तुम्हाला. परत एकदा तुम्हाला आठवण करून देतो, आपण कुठे येणार आहे आपल्याला माहिती आहे. सोपारा centre hall, Shreeji apartment, civic centre, Nalasopara पश्चिम येथे सर्वांनी ओबीसीच्या माध्यमातून सर्व ओबीसीच्या जाती जमातीतील सर्व बंधू भगिनींना मी आवाहन करतो की ह्या निर्धार मेळाव्यामध्ये तुम्ही सामील व्हावे असे मी भंडारी समाज संस्था वसई तालुक्याच्या वतीने तसेच अखिल भारतीय भंडारी समाज महासंघ यांच्या वतीने आवाहन करतोय. नक्की या. रविवार हा तुमच्या आयुष्यातील मौज मजा करण्याचा रविवार असेल, परंतु रविवार हा इतिहास घडवणारा हा नालासोपारातील वसई विरारमधील हा एक ओबीसीचा निर्धार मेळाव्याचा ठरेल असं मी आपल्या सर्वांना सांगतो आणि सर्वांचे विचार ऐकण्यासाठी तुम्ही नक्कीच या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी.